संजय शिरसाट आणि योगेश कदमांवरती कायदेशीर कारवाई होणार. अक्षय शिंदे प्रकरणामध्ये वक्तव्य करणं अंगलट येणार आहे. अक्षय शिंदेच्या वकिलांची शिरसाट आणि कदमांना नोटीस देण्यात आलेली आहे. अक्षय शिंदे प्रकरणामध्ये वक्तव्य करणं अंगलट येणार आहे. आणि दरम्यान सविस्तर तपशील आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊया. प्रसारमाध्यमांजवळ बोलताना शिरसाट आणि कदमांना वक्तव्य भोवलेली आहेत. अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला त्यावेळी पाऊस पडत होता. फॉरेन्सिकच्या अहवालांचा दाखला देत आपण वक्तव्य केलं. पुराव्यांवरती अक्षय शिंदेच्या बोटांचे ठसे आणि गन पावडर नव्हते. अक्षय शिंदेनं लहान मुलीवरती बलात्कार केलेला आहे अशी वक्तव्य करून आपण खऱ्या आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करत आहात. न्यायालयाच्या कामकाजामध्ये हस्तक्षेप करत न्यायालयाचा अवमान करत आहात. आपण आपल्या मंत्रिपदाचा दुरुपयोग करत आहात. आपल्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल.